लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे पूर्णाकृती पुतळ्याचे शासकीय अनावरण व्हावे म्हणून मातंग क्रांती मोर्चाचे उपोषण प्रशासनाकडून लेखी पत्र प्राप्त होताच स्थगित. त्यानंतर दोनच दिवसानंतर सत्यशोधक लहुजी क्रांती सेनाचे दुसरे उपोषण, प्रशासनासमोर गंभीर पेच. याबद्दल अधिकची माहिती घेऊ आपण फकीरा चंदनशिव यांच्याकडून.
विषय असा आहे, गेल्या दीड वर्षापासून माझी नगरपालिकेला मागणी की साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा जो लोकार्पण सोहळा आहे हा मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते झाला पाहिजे. आणि माझा दुसरा प्रश्न असा होता, जे कोपरगावच्या मध्यंतरी जे नाट्यगृह आहे ज्याला अण्णाभाऊ साठे खुले नाट्यगृह असं नाव देण्यात आलेलं होतं, देखील त्याची सुशोभीकरण करणं करून त्याचे काम झाले पाहिजे, अशी माझी दोन मागणी होती. तर गेल्या दीड वर्षापासून सातत्याने मी आंदोलनं करतोय, मोर्चे करतोय, उपोषणं करतोय, भीक मागो आंदोलनं करतोय. गेल्या दीड वर्षापासून सतत माझा हा प्रयत्न चालू आहे. नेमकी मला कळायला मार्ग झाला नाही की दोनच दिवस झाले एक पक्षाचे कार्यकर्ते उपोषणाला बसले पण त्यांची मागणी पूर्ण झाली. मग साहेब, मी दीड वर्षापासून जी मागणी करत होतो ती माझी का पूर्ण नाही झाली? आणि राहिला प्रश्न असा की जे कोणी पण सात तारखेच्या लोकार्पण सोहळ्याचा जो विषय त्यांना सांगितला असेल का सात तारखेला लोकार्पण सोहळा आपल्याला करायचा आहे, परंतु त्यांनी समाजाला विश्वासात घेतलं नाही, आम्हाला विश्वासात घेतलं नाही आणि जी आमची मागणी आहे ती पूर्ण केली नाही. पालकमंत्री साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला होता, माझ्याकडे पत्र आहे पालकमंत्री साहेबांचं का मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा करू, परंतु आता आम्हाला समजायला मार्ग नाही की गेल्या दीड वर्षापासून मुख्यमंत्री साहेब, पालक उपमुख्यमंत्री साहेबांना वेळ मिळाला की नाही मिळाला आणि यांनी पत्रव्यवहार केले की नाही केले, आणि आता लगेच ते महसूल मंत्री राधाकृष्ण विखे साहेब यांच्या माध्यमातून लोकार्पण सोहळा करण्याचं नियोजन त्यांचं ठरवलं. मग साहेब, तुम्ही आम्ही एवढ्या एवढे दीड वर्ष घालवले याच्यामध्ये, मग तुम्ही आमचा पाठपुरावा काय केला? आता इलेक्शन तोंडावर आलेलं आहे म्हणून हा श्रेय घेण्यासाठी असं काहीतरी मला मला असं वाटायला लागलं का हे श्रेयवादाची काहीतरी लढाई चालू झाली. परंतु मी ज्या संघटनेच्या माध्यमातून जे काम करतो, माझी संघटना सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या ही सामाजिक संघटना आहे आणि आणि वनली वन मातंग सामाजिक संघटना. मी जर काळे पार्टीचा नाही, मी जर कोले पार्टीचा नाही. आणि जर तुमचे कार्यकर्ते दोन दिवस उपोषणाला बसते आणि तिसऱ्या दिवशी नगरपालिका त्याला मान्यता देते आणि गावचे आमदार साहेब बी त्याला मान्यता देते, मग आम्हाला कळायला मार्ग नाही. त्याच्यासाठी मी इथं लोकार्पण सोहळा न नाही झाला पाहिजे त्याच्यासाठी मी उपोषणाला बसलेलो आहे. आणि जर त्यांना लोकार्पण सोहळा करायचाच असेल सात तारखेला, तर माझी एकच आट आहे का त्यांनी मुख्यमंत्री आणावा किंवा उपमुख्यमंत्री आणावा. त्यांनी असं देखील कधी नाही केलं आणि त्यांच्या मनाने त्यांनी कधी लोकार्पण सोहळ्याचं नियोजन कधी केलं तर साहेब मी तुम्हाला सांगू इच्छितो की सात तारखेला मी स्वतः फकीरा चंदन शिव, माझी फॅमिली आणि माझे जे संघटनेचे कार्यकर्ते, आम्ही अंगावर पेट्रोल डिझेल टाकून इथं अण्णाभाऊ समोर आत्मदान करू.
या ठिकाणी उपोषणाला बसलेले फकीरा चंदनशिव साहेब यांनी याबद्दल प्रशासनाला सक्त इशारा दिलेला आहे की सात तारखेला होणारा लोकार्पण सोहळा या ठिकाणी जर झाला तर आम्ही आत्मदहन करू. याबद्दल प्रशासन काय निर्णय घेते हे बघणे औत्सुक्याचा विषय ठरणार आहे. सतर्क चोवीस तास न्यूज करता रहीमका पठाण, कोपरगाव.